हॅलो, स्वागत आहे तुमचं Marathi family in Australiaच्या एका नवीन व्लॉगमध्ये. आजचा हा क्लिनिंग व्लॉग आहे की किचनमधलं सगळ्यात अवघड टास्क म्हणजे म्हणजे ॲटलिस्ट मला तरी वाटतो की हा अवघड आहे, कारण हे जे तेलाचे तेलकटपणाचे डाग आहेत, स्टँड आहे, तो अजिबात निघत नाही. त्याला तासन तास घासत बसावं लागतं आणि परत हाताला कुठेतरी कट लागतो किंवा मग हात असे ड्राय ड्राय होतात. त्याच्यामुळे मी आज एक नवीन ट्रिकसकट हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. त्याच्यासाठी मी एक ट्रिक वापरली आहे, ते की एकदम न मेहनत करता कमी वेळेत असं पटकन हे हा जो पिवळपणा आहे, जो पिवळे डाग आहेत ते तेलाचे पटकन निघून जातील आणि त्याच्यासाठी जास्त मेहनतही घ्यावं लागणार नाही. त्याचं चला सुरू करूया. तर इथं एक वॉर्म वॉटर घेतलेलं आहे एक मगामध्ये आणि त्याच्यामध्ये वॉशिंग पावडर टाकलेली आहे एक चमचाभर आणि त्याच्यानंतर हे जे डिशवॉशरची जी टॅबलेट आहे ती टाकलेली आहे या पाण्यात. ही अगोदर पाण्यामध्ये डिझॉल्व करून घ्यायचं आहे. या पाण्यात विदाऊट ग्लव्हचा हात घालायचा नाही आहे. त्याच्यानंतर हातामध्ये ग्लव्ज घालून हे जे पाणी आहे ते मी स्प्रे बॉटलमध्ये भरून घेतलं स्प्रे, आणि तो स्प्रे मी किचनमध्ये सर्व बाजूला मारून घेणार आहे. सर्वात आधी या जाळ्यांवरती पूर्ण व्यवस्थित सगळ्या भिजेपर्यंत जाळ्या स्प्रे मारून घेतला आणि त्याला साईडला आपण भिजण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपला किचन क्लीन होते तोपर्यंत ह्या जाळ्या पण व्यवस्थित भिजतील. मग सुरुवात सुरुवातीला ह्या जाळ्या व्यवस्थित भिजून बाजूला ठेवल्या. त्याच्यानंतर किचनचा जो वरचा पार्ट आहे तिथेसुद्धा मी स्प्रे मारून घेतला. तोसुद्धा दोन अगदी दोन मिनटासाठी तसंच ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर मग ते जे ताराची घासणीसोबत घासायला सुरू करायचं आहे. तिथेसुद्धा एवढं मेहनत लागणार नाही, कारण तीसुद्धा एकदम हलक्या हाताने घासून घ्यायचं आहे. तर इथं व्हिडिओमध्ये तुम्ही अगदी बघू शकता की मी एकदम हलक्या हाताने घासत आहे, काही असं जास्ती जोर लावून वगैरे नाही आहे. ते एकदम हलक्या हाताने घासून घेतले तरीसुद्धा असे हे डाग आहेत ते पटकन निघायला चालू झाले. ते हे तुम्ही नोटीस करू शकता व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच वेळा काय होतं की आपण आपलं इंडियन जे जेवण असतात त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला जास्ती तेल वाप तेलाचा वापर होतो आणि हा तेल वरती जाऊन मग हे असं होतं. आणि कधीकधी हा सगळ्यात अवघड आणि बोरिंग टास्क वाटतो की पटकन क्लीन होत नाही आणि किचन जेव्हा क्लीन आणि फ्रेश असेल तेव्हाच कुकिंग करायला मजा येते. तर मग तोच टास्क सोपा करायसाठी मी हा एक ट्रिक वापर वापरली आहे. ती म्हणजे की डिशवॉशिंग जी टॅ डिशवॉशरची जी टॅबलेट आहे त्याच्याने पटकन क्लीन होतं चिकटपणा, तेलकटपणा जो काय आहे तो. तर इथं मी सगळं कोपऱ्यातून वगैरे स्प्रे मारून अशा प्रकारे वाईप करून घेतलं आणि इतकं जो छान असं क्लीन झालं. जे कोपरे वगैरे असतील ते सुद्धा तुम्ही ब्रशच्या मदतीनं असं क्ली एकदम कोपऱ्यात हात जर जिथं जात नसेल तर तिथं ब्रशनं क क्लीन करू शकता. परत स्प्रे मारून एक छान असं शाईन येतं ते तिथे. तर हे छान असं क्लीन करून झालं. त्याच्यानंतर जी वरची लाईटची जी स्क्रीन आहे त्याच्यावरती सुद्धा स्प्रे मारून मी असं पटकन दोन मिनटाच्या आतमध्ये ही तीसुद्धा एकदम क्लिअर झालेली आहे. ग्लाससुद्धा एकदम नव्यासारखी दिसायला लागलेली आहे. त्याच्यानंतर आपण जायचं आहे ते आपण मगाशी स्प्रे मारून ठेवलेल्या ज्या जाळ्या आहेत फॅनच्या एक्झॉस्टच्या, त्या जाळ्यांकडे जायचं आहे. तर त्या जाळ्यासुद्धा अशा पटकन क्लीन होतात, कारण ऑलरेडी आपण त्याच्यावरती स्प्रे मारून भिजू ठेवलेला आहे. तर आपल्या जो कपडा घासायचा ब्रश आहे तो आणि थोडंसं सोप आहे ते टाकून परत स्प्रे मारायचा आहे आणि या ब्रशनं असं छानसं घासायला सुरू करायचं आहे. आणि इवन परत असा एक डाऊट येतो मनात की हा ब्रश कपडे घासायचा आहे, त्याच्यानंतर हे सगळं जे तेलकटपणा आहे ते कपड्याच्या ब्रशवरती जाऊन बसेल की काही नाही, अजिबात नाही. हाच ब्रश मी कपड्यासाठी सुद्धा वापरते, तोच ब्रश मी इथं वापरलेला आहे. अजिबात त्याच्यावरती सुद्धा बिलकुल ते चिकटपणा अजिबात राहत नाही. तर हे तुम्ही बघू शकता, जसं जसं मी घासायला लागले तसं तसं तो हे पांढरं होत चालले, म्हणजे ते स्टँड अगदी पटकन निघायला लागलेत. तर हे एकदम सोपी ट्रिक आहे. एक पाच दोन मिनटं ह्या बाजूने, दोन मिनटं त्या बाजूने असं पटकन घासून घेतलं, एवढं छान असं निघून गेलं सगळं पिवळपणा पिवळसरपणा आणि क्लीन झाल्या सगळ्या एकदम दोन्ही जाळ्या. अशाच प्रकारे दोन्ही क्लीन करून घेतल्या आणि एकदम किचन नव्यासारखं दिसायला लागलं. तर एवढंच पटकन स्टँड निघून गेला आणि त्याचं असं काही जाणवलं नाही की खूप वेळ लागला किंवा खूप घासायला लागला, असं पण काही जाण झालं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा ट्राय करून बघा, तुम्हालासुद्धा रिझल्ट खूप छान दिसतील आणि तुम्हाला ही ट्रिक नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुन्हा एक अशाच नवीन व्हिडिओसोबत. तर शेवटी जेव्हा माझं किचन क्लीन झालं तेव्हा मी एक फोटो घेतला तो, तर ते तिथे तुम्ही बघू शकता की किचन एकदम क्लीन असं झालं आहे, नवीसारखं दिसत आहे.